नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गुळाची लापशी. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी. चला तर मग सुरुवात करूया. कढईमध्ये तूप दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जाड रवा टाकून चांगला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्या. तुम्ही बघू शकता रवा कसा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. मग आता ड्रायफ्रूट्स भाजून घ्या, तेलामध्ये तळून घ्या. ड्रायफ्रूट्स खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी ॲड केल्यानंतर गूळ बारीक करून किंवा किसून त्यामध्ये घाला. गूळ वितळल्यानंतर पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये भाजलेला रवा टाकून चांगले मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घ्या. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी आपली लापशी तयार आहे. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि बिना साखरेची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.